टीम इंडियासाठी मुंबईकर रस्त्यावर, धो धो पावसात चाहत्यांचा जल्लोष, वानखेडे हाउसफुल. टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या टीम इंडियाची मुंबईमध्ये विजयी मिरवणूक निघणार आहे आणि सकाळी दिल्लीमध्ये टीम इंडिया आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्यानंतर सायंकाळी मुंबईत ओपन बसमधून विजयी मिरवणूक निघेल आणि त्यासाठी दुपारपासूनच चाहत्यांनी नरिमन पॉईंटवर गर्दी केली. वानखेडे स्टेडियम फुल झालेला आहे. चाहत्यांची गर्दी वाढत असताना मुंबईमध्ये पावसानं हजेरी लावली. धो धो पावसातही चाहत्यांचा उत्साह कायम होता. रस्त्यावर चाहते दुतर्फा थांबलेले होते आणि वानखेडेमध्ये छत्र्या उघडून चाहते बसले होते. जोरदार वाऱ्यासह जसा पाऊसही टीम इंडियाच्या विजयी मिरवणुकीत सहभागी झाला होता. चाहत्यांनी या पावसात टीम इंडियाला उत्साहात सपोर्ट करण्यासाठी उभे राहिले होते. मरीन ड्राईव्ह चाहत्यांच्या रंगात न्हावून निघालेलं होतं. मुंबईकरांच्या स्पिरिटचं सोशल मीडियावर कौतुक होतंय. सोशल मीडियावर टीम इंडियाच्या स्वागतासाठी उभ्या असणाऱ्या चाहत्यांचा उत्साह दिसून येतोय. टीम इंडियाच्या स्वागतासाठी मुंबई विमानतळामध्ये ब्रह्माढोल ताशा पथक दाखल झालेला आहे आणि टीम इंडियाच्या खेळाडू जेव्हा विमा विमानतळातून बाहेर येतील तेव्हा ढोल ताशांच्या गजरात खेळाडूंचं स्वागत केलं जाणार आहे. कोणत्याही क्षणी टीम इंडिया मुंबईमध्ये दाखल होऊ शकते. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत विजयी मिरवणूक निघणार आहे. रोहित आणि टीम इंडिया ओपन बसमधून चषकासोबत चाहत्यांचं अभिवादन स्वीकारणार आहे. मुंबईमध्ये अतिमुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. जोरदार वाऱ्यासह पाऊस कोसळत आहे आणि तरीही विजयी मिरवणूक होणार आहे. चाहत्यांचा जल्लोष वाढलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.